नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळते की ऐश्वर्या लताला मिठी मारते आणि सारंगला म्हणते, सारंग बघा माझी आई सापडली. लता म्हणते, हो ग बाई हो, मी तुझी आई आहे, तू माझी लेक, माझी बबडी, कशी आहेस ग बाळा तू? ऐश्वर्या म्हणते, आई तुला भेटल्यामुळे मला खूप बरं वाटते, माझं अर्ध आयुष्य निघून गेलं तुझ्याशिवाय. लता म्हणते, हो ना ग, अगं आपण बघ ना कसं भेटलो, नियतीचा खेळ कसा आहे, आपण ह्या अशा पद्धतीने भेटलो. अगं ऐश्वर्या, तुला माझ्याशिवाय असं आयुष्य काढावं लागलं, मला माफ कर. ऐश्वर्या म्हणते, आई असं काही बोलू नकोस तू, अगं उलट देवाचे आभार मान, त्याने आपल्या दोघींची भेट घडवून दिली. लता ऐश्वर्याची माफी मागते. ती म्हणते, ऐश्वर्या मला माफ कर, अगं तुला एकटं टाकणारी सुद्धा मीच होते, मीच तुला मधुभाऊंच्या आश्रममध्ये टाकून निघून गेले होते. ऐश्वर्या म्हणते, आई मला हाच प्रश्न सतावत होता, तू का मलाच टाकून निघून गेलीस? लता म्हणते, मी तरी काय करणार होते ग ऐश्वर्या, अगं तुझ्या जन्मानंतर तुझे बाबा एका बाईसोबत निघून गेले, सगळं माझ्या एकटीच्या अंगावर पडलं, कडेवर तू, साधी माझ्याकडे एक दमडीसुद्धा नव्हती, मी तेव्हा एकटी पडले होते, तुझी जबाबदारी होती माझ्या खांद्यावर, मी कशी निभावणार, मी काय करणार, मला काही कळत नव्हतं, घाबरून भांबावून गेले होते मी. तुला एक चांगलं आयुष्य द्यावं असं वाटत होतं, पण ते आयुष्य मला देता येत नव्हतं आणि त्यामुळे काळजावर दगड ठेवून मी तुला आश्रमामध्ये सोडलं, तुला मधुभाऊंच्या हातामध्ये सोपवलं आणि माझा पायच निघत नव्हता. मी त्यावेळेस माझा फोटो फाडला आणि तुला देण्यासाठी तो फोटो अर्धा करून त्यांच्या हातामध्ये दिला. ऐश्वर्या विचारते, आई मला असं एकटं सोडून जाताना तुला खूप त्रास झाला असेल ना? लता म्हणते, हो ग हो, त्रास तर तुला सोडताना पण झाला आणि नंतर तुझी आठवण यायची तेव्हासुद्धा त्रास होत होता. सारखं वाटत होतं माझ्या मुलीला जाऊन भेटून यावं, कडकडून तुला मिठी मारावी आणि तुझ्याकडून आई हा शब्द ऐकावा. ऐश्वर्या विचारते, मग का नव्हती आलीस तू? लता म्हणते, एकदा आले होते मी बघायला, दुरून बघितलं होतं तुला, मी लांबून बघितलं की तू आनंदी आहेस, मधुभाऊ तुझी काळजी घेत होते, स्वतःच्या मुलीसारखी काळजी घेत होते. मी तुला बघितलं आणि तेव्हा मनात आलं की हीच जागा तुझ्यासाठी अगदी योग्य आहे. मला माहिती होतं की तू माझ्यासोबत राहिलीस तर तुझी फरफट होईल, त्यासाठी मी तिथून निघून गेले. पण मला माफ कर ऐश्वर्या, मी चुकले. ऐश्वर्या म्हणते, आई का माफी मागतेस तू? अगं उलट नशिबाचे आभार मान, त्याने आपल्या दोघींना एकदम करेक्ट वेळेला एकत्र आणलं. अगं बरोबर त्याच वेळेला ज्या वेळेस माझ्या आईची मला सगळ्यात जास्त गरज होती त्यावेळेला मला तू भेटलीस. आई, या घरात माझ्या अस्तित्वाला धोका आहे, माझ्या जीवाला धोका आहे. आई, या सगळ्यामधून वाचवण्यासाठी माझी आई माझ्या पाठीशी आहे, हो ना?
लता म्हणते, हो ऐश्वर्या, मी आहे तुझ्या पाठीशी. आता तू घाबरायचं नाही, कळू देत सगळ्यांना आता तुझी आई आता तुझ्या सोबत आहे. ऐश्वर्या म्हणते, अजिबात नाही हा. लता ऐश्वर्याकडे बघत राहते. ऐश्वर्या म्हणते, आई आपलं हे गुपित आता आपल्यामध्येच ठेवावं लागणार आहे. आपण दोघी माय लेकी आहोत हे सत्य कोणालाही कळता कामा नये. लता विचारते, का, कशासाठी, का लपवून ठेवायचं? ऐश्वर्या म्हणते, आई अगं आपलं सत्य जर सगळ्यांना कळलं ना तर आपला प्लॅन फिसकटेल ना. आई तू या घरात माझी आई नाही तर ऋषिकेशची आई म्हणून आली आहेस, विसरलीस का? लता म्हणते, हो, पण त्यावेळेस मला कुठे माहिती होतं की माझी लेक माझी बबडी या घरामध्ये आहे. आता मला माझी सख्खी मुलगी मिळाली, मग मी कशाला कोणाला आपलं म्हणू? सारंग लताला म्हणतो, अहो सासूबाई. लता विचारते, सासूबाई? सारंग म्हणतो, ऐश्वर्याची आई म्हणजे माझी सासूबाईच ना, पाया पडतो हा, चालेल ना तुम्हाला सासूबाई म्हटलेलं? लता म्हणते, सारंगराव म्हणा तुम्ही मला आई, मी तुमची सासूबाईच आहे ना. आणि माफ करा मला, मी तुम्हाला नको नको ते बोलले, माझे पाय चेपायला लावले. सारंग म्हणतो, सासूबाई तुम्ही माफी नाही मागायची, तुम्ही सासूबाई आहात. आई तुम्ही ऐश्वर्याची आई आहात, आता तिच्या पाठीशी राहा, तिला सपोर्ट करा. आणि खरं माहिती आहे का काय आहे, जर या रणदिवेंच्या घरात तुमच्या नात्याचं सत्य कळलं तर पुन्हा ताटातूट होईल. ऐश्वर्या म्हणते, आई सारंग अगदी बरोबर बोलतायत. आई तू मला आश्रमामध्ये सोडून गेलीस याचं मला वाईट नाही वाटत आहे, पण आपलं माय लेकीचं जर सत्य सगळ्यांना कळलं ना तर आपला प्लॅन फिसकटेल आणि त्यानंतर माझं काही खरं नाही. आई तुला माहिती नाही माझ्यावरती कर्जाचा किती डोंगर आहे तो. जर ते मी फेडलं नाही ना तर माझ्याकडे जीव देण्या वाचून कुठला पर्यायच उरणार नाही. लता म्हणते, ऐश्वर्या हे काय बोलतेस तू, घाबरू नको, मी तुझी आई आहे ना इथे, मी तुला काहीही होऊ देणार नाही. बाळा तू म्हणशील ना तसं मी सगळं करायला तयार आहे. बाळा तुझ्यासाठी मी काही करू शकले नाही, पण आता नाही हा, मी माझी सगळी कर्तव्य पार पाडेन. तुला हे नाटक सुरू ठेवायचं आहे ना, मग मी सुरू ठेवते. ऐश्वर्या तुला जे काही हवंय ना ते मिळवण्यासाठी तुझी आई वाटेल ते करायला तयार आहे. ऐश्वर्या खुश होते आणि लताला मिठी मारते. तर इकडे जानकी आपल्या रूममध्ये असते. मधुभाऊंनी ज्या दिवशी फोटो दिला होता त्या दिवशी एक गुपित सांगितलं होतं. तिची आई तिला आश्रमामध्ये सोडून गेली होती हे सांगितलं होतं, ते तिला आठवतं. जानकी विचार करत असताना तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेश जानकीला विचारतो, जानकी काय झाले, तू रडतेस? काय झालं जानकी, खरं खरं सांग मला. जानकी म्हणते, अहो माझ्या बालपणीचा फोटो हरवलाय, इतकी वर्ष मी जपून ठेवला होता, मी तो फोटो सांभाळून ठेवू शकले नाही म्हणून त्याचंच मला वाईट वाटतंय. ऋषिकेश म्हणतो, जानकी मला चांगलंच कळतंय की तुला काय वाटत असेल, पण तू काळजी करू नको, आपण शोधू ना तो फोटो. मला सांग तो फोटो कुठे आणि कसा हरवला ते. जानकी म्हणते, ऋषिकेश मी सगळीकडे शोधला तो फोटो, पण तो फोटो हरवण्याला मीच कारणीभूत आहे. तिथे ओवी येते. ओवीने सगळं ऐकलेलं असतं. ओवी म्हणते, बाबा तो फोटो माझ्याकडून हरवलाय. मीच तो फोटो आईकडून घेऊन गेले होते आणि माझ्याकडून तो फोटो हरवला. पण आई, मी मी तुला तो फोटो तर आणून देऊ शकत नाही, पण मी तुला ते बघितलं होतं ना तसं ड्रॉइंग तर काढून देऊ शकते. ही बघ, मी ड्रॉइंग काढले. ही तू आणि ही तुझी आई. जानकी तो फोटो बघते आणि त्या फोटोला मिठी मारते. ती ओवीला सुद्धा मिठी मारते. तर रात्री जानकी ऋषिकेश झोपलेले असतात आणि जानकीला स्वप्न पडतं. तिला आपली आई दिसते. जानकी दचकून उठते आणि ऋषिकेशला ती सगळं सांगते. ऋषिकेश विचारतो, म्हणजे नेमकं काय झालं? जानकी म्हणते, ऋषिकेश मला आई दिसली स्वप्नात. तिचा चेहरा नाही दिसला पण आई होती. आई मला तिच्याकडे बोलवत होती. तिची आणि माझी भेट होणार होती, पण तितक्यात वीज कडाडली. मला आईला भेटता नाही आलं. पण ऋषिकेश, मला हे असं कसं स्वप्न पडलं असेल? ऋषिकेश म्हणतो, जानकी तू दिवसभर तोच विचार करते म्हणून तुला तसं स्वप्न पडलं. आता झोप तू, जास्त विचार करू नको. सकाळी लवकर उठायचे, लॅबवाला येणार आहे ना. जानकी ठीक आहे म्हणते. जानकीला काही झोप लागत नसते. ती पुन्हा आईचाच विचार करते. तर रात्री लता ऐश्वर्याच्याच रूममध्ये असते. ती ऐश्वर्याला फक्त बघत राहते. सारंग तिथे येतो आणि इशाऱ्याने तिला विचारतो, ही अजून इथेच आहे? ऐश्वर्याही तोंड वाकडं करते. सारंग ऐश्वर्याला सांगत असतो की लताला पाठवून दे. ऐश्वर्या त्याला सांगत असते की नाही, ती जात नाहीये. लता ऐश्वर्याचं कौतुक करत असते. ऐश्वर्या म्हणते, आई आता बास झालं, जा आता तू तुझ्या खोलीत जा आणि आराम कर. लता म्हणते, नाही हा, अगं इतक्या वर्षांनी आपली भेट झाली, मला डोळे भरून बघू देत ग तुला. ऐश्वर्या म्हणते, आई अगं बसायसाठी काही नाही ग, तू बसू शकतेस माझ्या रूममध्ये, पण तुला इथे कोणी बघितलं ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. अगं तू जा, खोलीत जा. आणि हो, आत्तापासून तसंच वागायचं जसं तू आधी वागत होतीस. आता याच्यामध्ये बदल करायचा नाही. काहीही झालं तरी हे नाटक पूर्ण करायचे. जा तू झोपायला. लता म्हणते, पण ऐश्वर्या हे नाटक आता आपण कसं करणार? अगं ऋषिकेश माझा मुलगा नाही आहे, मग टेस्ट कसे काय माझ्या बाजूने येणार? ऐश्वर्या म्हणते, नो प्रॉब्लेम आई, अगं ते सगळं मी बघते ना, तू नको टेन्शन घेऊ. मी काय करणार आहे, ऋषिकेशच्या जागी माझ्या केसाचं सॅम्पल ठेवणार आहे आणि मग आपल्या दोघींचे केस मॅच होतील, सॅम्पल मॅच होतील, रिपोर्ट आपल्या बाजूने येतील. म्हणून आता टेन्शन घेऊ नको, तू जा झोपायला. लता म्हणते, पण मी आई म्हणून जे करते ते चूक करते का बरोबर करते? जाऊ देत, ते मला माहिती नसलं तरी हे सगळं करून माझ्या मुलीचं भलं होणार असेल, माझी मुलगी खुश होणार असेल तर माझं काही म्हणणं नाही आहे.
लता पुढे बोलत असते. ऐश्वर्या म्हणते, आई बाद झालं, नको मला बोर करूस. सारंग तिला इशारा करतो आणि नीट बोलायला सांगतो. ऐश्वर्या म्हणते, आई मला माहिती आहे तुला भरून आलंय, मी पण इमोशनल झाले, पण अगं ही इमोशनल व्हायची वेळ नाही आहे आता. आई खूप उशीर झालाय ना, तू पण थकली आहेस, जा जाऊन आराम कर, जाऊन झोप जा तू. लता म्हणते, ठीक आहे बाळा. ऐश्वर्या म्हणते, आई बाळाबिळा बोलू नकोस तू, तू मला ऐश्वर्याच म्हण. आणि हो अजून एक गोष्ट, तू या घरात जानकीची सासू बनून आली आहे तशीच वाग तू आता, आणि त्या जानकीला जरा धाकातच ठेव, म्हणजे कसं आहे ना सगळं व्यवस्थित होईल. कळलं ना आई? लता म्हणते, हो कळलंय. लता त्या दोघांना गुड नाईट म्हणते आणि तिथून निघते. ऐश्वर्याची खूप चिडचिड होते. ऐश्वर्या सगळं अंथरून पांघरून फेकून देत असते. सारंग म्हणतो, हळू बोला हळू बोला. ऐश्वर्या म्हणते, सारंग माझ्या कानातून रक्त यायला लागले. अरे ही लता किती बोलते, किती खटखट करते. सारंग मला असं वाटायला लागलंय ना की आपण आगीतून निघालो आणि फुफाट्यात पडलोय. ही बाई माझ्या डोक्यावरती बसत चालली आहे, सतत माझी मुलगी माझी मुलगी माझी मुलगी करते. सारंग तिला पाणी देतो. ऐश्वर्या म्हणते, मला पाणी वगैरे काही नकोय. सारंग म्हणतो, ओ ऐश्वर्या, इतक्या वर्षांनी त्यांना पोटची पोरगी दिसली ना, म्हणून त्या जरा इमोशनल झाल्या आहेत. ऐश्वर्या म्हणते, हा इमोशनल अँगल जरा बाजूला ठेवा आणि स्वतःच्या समोरच्या गोष्टीकडे बघायला शिका. मेन आपल्याला काय करायचं ना त्याच्याकडे फोकस करा. सारंग म्हणतो, मी फोकस करतोच आहे, पण ऐश्वर्या आता आपण काय करायचं? आता जर का या लताबाई आणि जानकी वहिनीचे रिपोर्ट्स मॅच करायचे असेल तर जानकी वहिनीचे केसाचे सॅम्पल लागतील आणि ते कसे काय आपण मिळवायचे? ऐश्वर्या थोडा विचार करते आणि म्हणते, सारंग माझ्याकडे एक प्लॅन आहे, नीट ऐका. उद्या जेव्हा जानकी आंघोळ करून केस विंचरायला जाईल ना, ती गॅलरीमध्ये केस पुसत येईल, केस विंचरायला घेईल, ती टॉवेलने केस पुसेल आणि तो टॉवेल ती तिथेच वाळत घालेल. ती आपल्या कामासाठी खाली निघून जाईल. त्यानंतर सारंग तुम्ही हळूच जाऊन हातामध्ये ग्लोव्ज घालून त्या टॉवेलला लागलेले सगळे केस काढून घ्यायचे आणि तुम्हाला एक इनोलप दिलेलं असेल त्याच्यामध्ये तुम्ही ते केस टाकायचे. दुसऱ्या दिवशी ऐश्वर्याने सांगितल्याप्रमाणे सारंग सगळं करतो. ऐश्वर्या म्हणते, बघितलं ना सारंग, माझा प्लॅन किती सहज आणि सिम्पल वर्क झालाय. सारंग विचारतो, ऐश्वर्या आता आपण हे जे जानकी वहिनीचे केस घेतलेले ते आणि ऋषिकेश दादाने जे केस काढून ठेवले असतील ते, त्याची अदलाबदल कशी काय करायची आपण? ऐश्वर्या म्हणते, त्याचं टेन्शन अजिबात घेऊ नका तुम्ही, मी काय करायचं याचा विचार आधीच करून ठेवलाय. ऐश्वर्या त्याला सगळं सांगत असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, की लॅबवाले लोक येणार असतात. ऋषिकेश जानकीला एक एनवलप देतो आणि म्हणतो, जानकी, यामध्ये माझे केसाचे सॅम्पल आहेत. लॅबवाले लोक येतील ना म्हणून मी ऑलरेडी तयार करून ठेवले. सारंगने दारातून हे सगळं बघितलेलं असतं. तर ऐश्वर्या लताला आपल्या रूममध्ये बोलवते आणि लताला इन्व्हॉल्प देऊन म्हणते, आई आता हेच एन्व्हलप घे, यामध्ये माझ्या केसाचे सॅम्पल आहेत. आता तू आतमध्ये जा ऋषिकेशच्या रूममध्ये आणि तिकडे हे इन्व्हॉल्प बदलून ठेव. लता ऐश्वर्याने सांगितल्याप्रमाणे सगळं करते. तर थोड्या वेळाने लॅबवाला माणूस येतो आणि ऋषिकेश तिला सॅम्पल द्यायला सांगतो. जानकी म्हणते, एक मिनिट, आपण हे असं का करतोय? आधी घेतलेले सॅम्पल्स का घेतोय आपण? आपण एक काम करू ना, आत्ता ताजे ताजे आपण सॅम्पल्स काढून घेऊ. जानकी त्या माणसाला म्हणते की तुम्ही ऋषिकेशचे आत्ताच केस काढून घ्या. तो माणूस ऋषिकेशचे केस काढून घेतो आणि तिथून निघून जातो. सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या आता काय करायचं? तो माणूस तर घेऊन गेलाय ना आणि ऋषिकेश दादाचे खरे केस घेऊन गेलाय. आता आपलं पितळ उघडं तर पडणार नाही ना? ऐश्वर्याही घाबरलेली असते. तर थोड्या वेळाने जानकी ऋषिकेश रूममध्ये येतात. ऋषिकेश विचारतो, जानकी तू असं का केलंस? ऐन वेळेला तू सॅम्पल का घ्यायला लावलेस? जानकी म्हणते, कारण सॅम्पल बदलले होते म्हणून.